मला बोलू द्या. बोला बोला बोला.
हा, बोला.
सांगतो सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले.
हो, सांगा.
हा, सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. रेवंकरचा प्रश्न बाजूला ठेवा.
हो,
कुणीतरी
द्या माझ्याकडे द्या.
भोसले
हा, बोला.
एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का?
हो
सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का आता कोण? बघा, तर ते बंद दाराच्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट, एक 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 पुरावा घ्या.
हो,
तुम्ही गडबड करू नका.
अरे खाली धरा रे, खाली धरा.
खाली धरा.
एवढं गडबड का करताय?
मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
टाकलेले तरी पण अकाउंट स्टेटमेंट. मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? तेवीस तेवीस तेवीसलाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना.
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत.
यातनं तुम्हाला काय,
त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केले. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
मग तुम्ही, अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेले, हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
वर करा, वर करा. कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणता पन्नास कोटीची ऑफर होती,
हा, चार ते पाच बॅलन्स होते.
हे अरे
तुम्ही म्हणता पन्नास कोटीची
ऐका ना, एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
मग हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय
कुठं त्यावेळेस
आणि माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना, कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
कोण कोण करणार होतं?
नाही नाही
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा कितीच हजेरी
तुमची हजेरी कितीच आहे
बर,
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
ईव्हीएमच्या? काय होतं तुम्हाला?
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ
त्या विषयावर
ॲट्रॉसिटी कोणाला कोणी दाखल
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एलसीबीचे पी I, म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध, तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ I R आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल एफ I R number आणि कोर्ट झाली आणि
हो लगेच सांगतो ना. हो लगेच.
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे.
मला सांगा आता काय आहे? काय म्हणणे?
मागणी माझी एवढीच आहे, ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो, त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला, त्याच्या बेडवरती आराम केला, हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आले, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का?
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही नाही, मागं मागं सर.
माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, ते मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताच्या त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे.
हा,
तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
खाली का रे, खाली का, खाली का ना रे, थोडं खाली. बरोबर.
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा माझ्या अकाउंटला त्याच दिवशी
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. तुमचं तुमचं
गुन्हा दाखल झाला तर तुम्ही आता बीडला जाऊन आता स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार तुम्ही?
दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकी पोलिसांना शरण जाणार काय करणार?
पोलीस तुम्हाला या प्रकरणी ताब्यात घेण्यासाठी आले नाही.
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
आले नाही. आता मी जाऊ इथलं डीसीपी कडे वगैरे प्रॉपरच्या किंवा सीपी वगैरे, सीपी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही.
हो, चॅलेंज चॅलेंज सिस्टीमच्या विरोधात
चॅलेंज काय करत होते पोलिसांना?
कासले साहेब, तुम्ही पोलीस खात्यात काम केलेलं
लढणं.
बालाजी
आहे आणि तुम्ही
चॅलेंज काय केलं सांगतो की चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर, असं पळू नकोस.
बर
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव करतोय, त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा दिवसाची जेल होईल.
बर बर
काय करणार ते सांगा ना.
आता पुढचं पुढचं काय असणार आहे तुमचं?
आता मी अजून काही सांगू का? इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुन्हा बीडला जाणार, अरेस्ट होणार उद्या.
बर बर
उद्या अरेस्ट होणार.
आता कोणी तुम्हाला अरेस्ट करायला ताब्यात घ्यायला आलेलं नाही?
हा, येस. आता बघू आलेत का नाहीत ते, आले नाहीत कोणी,
तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले का इथे?
ते आले, फोन आले, ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही.
बर कासलेजी, तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, दिल्लीला होता, दिल्लीला नेमकं कुठं होता, काय होतं?
बरं, फक्त हा हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर मला बोलायचंय. दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले. साम टीव्हीने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर.
हळूहळू घ्या. बर बर
ही चुकीची बातमी आहे, असं नाही. मी गेलो, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पण म्हणजे काय परमिशन आहे पबला, पब म्हणजे काय, त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय, काय चुकी?
बर कुठे कुठे तुम्ही फिरलात?
लाल किल्ला, पब सगळं केलं आणि कोणाचं काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन?
कुणाची राजकीय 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 पुण्या नेत्याची भेटगाठ घेतली?
भेट घेतली मी, शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाही.
नाही नाही, राजकीय नेत्यांची कोणाची भेट घेतली का?
म्हणजे आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली.
कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर
एक तास आमची चर्चा झाली आज.
बर
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात, आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो. ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ईव्हीएम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळतील.
कोणी कोणी केली, कोणी जमा केली?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही, परत परत विचारू नका.
धनंजय मुंडे स्वतः
मग तुम्ही पैसे पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तसं केलंय का?
स्वतः येतात का
वाचले वाचले तुम्ही पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं, तुम्ही त्यांनी सांगितलं तसं केलं का?
तुम्ही पैसे करायला होते,
हो, मला भेटले.
त्यांनी दहा
वाल्मिक कराड. हो,
तुम्हाला वाहिनी करायला नाही.
वाल्मिक कराड.
कुठे दिले? कुठे? वाल्मिक कराडची तुमची भेट नेमकी कुठे झाली, कशी डील झाली होती तुमची?
माझ्या एक परळीच्या वरती राकेचं ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती. त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही.
हात हात खाली. बोला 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 बोला.
नाही घ्यायचं ते घ्या, नाही मला डिस्टर्ब करू नका. नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
वाल्मिक कराडची भेट भेट कुठे झाली, कशी डील झाली, काय ठरलं?
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते.
बर, काय
त्या ठिकाणी
डील काय झाली होती, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण होतं ते काय कोण कोण होतं त्या बैठकीत?
ठरलं काय नाही, तुम्ही शांत राहण्यास मला सांगितलं होतं. तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण कासलेजी
पण असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील, त्यांना किती
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत. आमचे सचिन पांडकर साहेब सुद्धा
तुमच्या सोबत आणखी कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले?
सचिन पांडकर आहेत, ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले? बीडमधल्या कुठल्या अधिकाऱ्यांनी?
सचिन पांडकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ऍडिशनल एसपी.
बरं, तुम्ही आता
त्यांच्यावर तुमचा आरोप आहे. दुसरा
एन्काउंटर ऐका,
तर ते
माझ्या घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
एन्काउंटरच्या विषयाकडे येऊ. नाही नाही, तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं ते ते सांगा.
हा हा सांगायचं. हो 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 हळू सांगतो.
एन्काउंटरच्या विषय सविस्तर.
बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू.
सांगितलं सांगितलं तुम्ही रीलच्या माध्यमातून सांगा सांगा
नाही नाही सांगा.
हा, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
पण कशी होती?
तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही, ही जी घटना तुम्ही हे हे जे घटना म्हणताय ना एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा.
मग आहे ना,
कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय?
तर पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही पहिल्यापासून सांगितलेलं आहे तर I P S
हो राहील तसं मला स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस कुठे स्टेशनला आहे, कुठल्या
बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावान स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला आहे?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी.
बीड. हो.
तुम्हाला ज्यावेळेस दहा लाख
कधीची घटना आहे? कधीची घटना आहे?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्याला एसपीचं नाव आठवत नव्हतं.
कधी घडलंय?
तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, आयपीएस आणि I S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आलं असतं तर लगेच सांगितलं असतं.
तुमच्याकडे ऑफर आली एन्काउंटरची ना, ती कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठे बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
किती तारखेला ही ऑफर आली होती, कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी.
बर,
हा, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरवले, पोडी झाले, घरपोडी झाले माझ्या घरात. मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळे.
कुठे काय गेलं तुमच्या घरात?
काय काय झालं घरातून
काय झालं
काय असं काय पुरावे होते घरामध्ये? काय काय पुरावे होते?
मुंबईत का तिकडे बीडला?
आता तुम्ही गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
कुठे मुंबईत?
जामीन होईल ना दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने, काय जामीन होणार नाही?
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता?
घरात काय
तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
तुमच्याकडे कॉल डिटेल्स आहेत का?
लातूर मधलं कुठलं गाव आहे?
नाही नाही, बीड बीड मध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हा, हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले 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 जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे. पुरावे कुठले ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना, बंद दारात, बंद दारात, हा फोन आलेला आहे, बंद दारात हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी.
तरी आले की तुम्हाला भेटायला
ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय. आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
हा हा, कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल. सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या. Yusuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, असे सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
तुम्ही एकटेच एक एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते चार पाच जणांना जातात, भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काही बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
ही ऑफर होती मग याची काय
येस नो
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमचे?
नाही नाही, याचं काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्या त्याला पाप होणार नाही, जी मी न्यायदेवता शिक्षा देईल.
तुम्ही त्यांच्या ऑफरला होकार दिला होता का
झाल्यानंतर काय?
हा हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सर्व सर. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
म्हणजे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिनाभरापूर्वी बोललो मी, मोठा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्याने पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र दहा फोन करतोय शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का? त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, दावा करताय ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
हा, ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं, एसपी ला कळवलं होतं, एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्या त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग या झालेल्या इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनचे अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो शंभर टक्के, शंभर एक हजार एक टक्का. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुमच्याकडे एवढी खळबळजनक माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी,
मला त्यांचे कुलदीप म्हणून आहेत तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळे झालं की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत पंचवीस पंधरा वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार, दहा माणसं याच्यासाठीच ठेवली. प्रत्येकाने द्यायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियावर. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाई मी आजही चांगला म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो, जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी.
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही.
तुम्ही बीड पोलिसांवरच आरोप करताय आणि बीड पोलिसांना शरण जाताय.
नाही, ते गोष्ट वेगळी आहे. विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा सुरक्षा दिलीच नाही अजून.
तुमच्या जीवाला धोका आहे का?
हा आता तुम्ही विचार करा ना, शंभर टक्के. आता मला एकाने कमेंट केले, बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढे घाण घाण कमेंट यायला लागले की तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका, माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका.
दिल्लीतला तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिला मी तो दिल्लीला, तक्रार केलेली आहे.
तुम्हाला आता डिसमिस केलंय तरी तुम्ही ह्या तुमचा लढा सस्पेंड केलं, डिसमिस करतील असं तुम्ही म्हणता, चालू ठेवणार आहे काय, कशा मार्गाने चालू?
डिसमिस नाही, सस्पेंड. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो, आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र परिवार, काही आपले पत्रकार, काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण.
तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती, तुम्ही बोलले त्याच्या व्हिडिओमध्ये.
हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा, तो मुकेश गुप्ता नाटा सुरतचा बिल्डर आहे, पाच हजार करोडचा मालक. त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं तो मी पुरावे काढायला चालू केले होते, तेव्हा मला ऑफर आली. इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात, त्या ठिकाणी पार्टी सुरू होते.
आता तुम्ही
आता बघू, आता अजून मी निर्णय घेतला नाही. आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल. डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं, मी विचार करेन.
तुम्ही एन्काउंटरची ऑफर का नाकारली?
हा मला ते योग्य वाटलं नाही ना, पाप वाटलं. कारण काय माहितीये का, त्या आहे तो आरोपी, पण न्यायदेवता बसली आहे ना. जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण पाप घेऊ.
तर आता शेवटचं सांगा, तुम्हाला काय एकदा आव्हान करायचं?
आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा. मला बीड परळीसारख्या ठिकाणी मला का आराम दिला, पहिला प्रश्न. निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले आणि मला आराम दिला. दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून, संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन. तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बार्शी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी? जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं? वाल्मिक कराडच्या हस्तक होत
मग तुमची वाल्मिक
पहिल्यापासून आहे, दोन वर्षापासूनची ओळख आहे.
वाल्मिक तुमचं हे प्रकरण होण्या अगोदर काय
हा ओळख आहे ना, चांगली ओळख आहे. गाड्या सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे.
तुम्ही त्यांच्या
राखेच्या सोडत नव्हतो मी, एकही गाडी सोडली नाही, पण फोन यायचे. मी वाल्मिक कराड बोलतोय, धनंजय मुंडेचा हे बोलतोय, पीए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वायूची गाडी सोडा. आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती.
तुम्ही काम ऐकत नव्हते तर त्यावेळेस
बिलकुल नाही, बिलकुल कधीच नाही ऐकलं काम. मग म्हणून साथ बदल झाला ना लगेच इच्छुक बोलावून माझा हो माझा मोबाईल फोडलेला, नोट टेन नोट इलेव्हन.
दमदाटी करायची
आज इथे अंबाजोगाईला वाल्मिक कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे. का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती, त्यांना भीती वाटली असेल. आज जसं माझ्या घरी चोरी केली, कोण केली चोरी बघा, शोधा तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय माहिती?
पोलिसांना पोलिसांना पण एवढं तिथं.
हेच हो, अहो करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या, तर माझ्या घरी का नाही चोरी करणार आहे?
वाल्मिक वाल्मिक कराडच्या कुठल्याच काळ्या धंद्याला तुम्ही समर्थन केले नाही किंवा मदत केली नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
तुमच्या दोघांची दुश्मनीच होती म्हणजे थोडक्यात.
हा टसलच होती आमची वाल्मिक कराड धनंजय मुंडे. मी गेल्यापासून मला दबाव आणला ना, मी दबावाला बळी पडत नाही. एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला, साहेब वायूची गाडी आत्ताच चालवली हो, बहिणीचं लग्न आहे, हे समजा मी असा माणूस आहे, असा अधिकारी आहे, पण मला दबाव सहन होत नाही.
ठीक आहे,
चला चला, आभार.
One two one one two one.